इकडे अक्षय आणि मंथन पण चाललेत पाण्यात आंघोळीला. हे बघा, सोनू वगैरे आंघोळ करतात. हे बघा <laughs> किती
तुम्ही जा दोघी.
त्या बसतात नेहमी. Bye bye. उंटावर आता ही मोठी मंडळी बसलेली आहे त्या गाडीवर. चला, आता आम्ही चाललोय, सर्व निघालीत आता गाड्यांवर वगैरे बसून. पुरी खायला बसले सर्व. हलवे घेतलेत मावशीने चांगले कट केले.
प्लेटमध्ये पाय दिला.
काय
तिच्या प्लेटमध्ये पाय दिला.
हलवे चांगले निघाले नाही ना मावशी?
हा बघ, आता कापले ना का नाही?
मग बघ. हाय फ्रेंड्स, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आणि आम्ही आता चाललो आहे.
हा,
आमची मंडळी आले. अक्षय बघितले असेल मागे.
आता आम्ही चाललोय फिरायला.
हो, आणि बरेच आग्रह करून बरेच वर्षांनी आता आलाय अलिबागला घरी.
हा.
आणि आता आम्ही जेवण वगैरे झालं आणि आता चाललोय समुद्रावर, अलिबागच्या बीचवर. तर हे बसचे कंपनी पुढे चालले आणि चला मिळूया आपण आता बीचवर. रिक्षा चाललोय. अलिबाग.
ते बडबड करायला लागला का मग जाम
हा, आधी शांत, सुरुवातीला पहिलं नाही कोणाशी बोलणार, नंतर मग मग बोलायला लागला का मग ऐकणार नाही, एवढा बोलत राहील. श्रवण आणि शिवांशच्या गप्पा चालल्यात. रिक्षातून उतरलो, आता बीचवर चालत चाललोय आणि यांच्या गप्पा रंगल्यात बघा चालत चालत, खांद्यावर हात टाकून कशी. आणि बघा इकडे मावशी, मावशी पण आली आमची गावावरून. तर ती पण आता इथे होती, दुकानात गेलेली, म्हणजे चष्म्याचा तिला डोळ्यांचा नंबर बघा चेक करायचा होता, ते तिकडे गेलेली. तर मावशी पण आता आली आहे आणि आता आम्ही पोचलोय अलिबाग बीचला. अलिबाग बीचला पोचलोय.
गेलेली ना तेव्हा बापरे माणूस,
समुद्रावर त्या इथं शिवधनला ना.
बापरे या माणूस
हा, तर आम्ही इथे चालत चालत आता पोचलोय समुद्रावर. हा हो,
गोर हत्ती
कुठे भरतीये? हा, किल्ल्यात नको, भरपूर पाणी आहे भरपूर. कुलाबा
किल्ला.
काय झाला? कुलाबा किल्ला, हा किल्ला व आतमध्ये समुद्रात.
चल.
चला, ए चला. तर पाणी आतमध्ये गेलंय, म्हणजे आम्हाला वाटलं इथे वरती असेल, म्हणजे पाणी जवळ असेल, पण <laughs> एक एक ना.
गाड्या घ्या सर्व. सर्वांनी गाड्या घ्या.
एक एक गाड्या घ्या, चला.
जाऊ दे जरा, आंघोळ करू दे.
कोणाला?
मागे लागणार आहे 100%.
तर पाणी नाही आहे, पाणी आतमध्ये गेलंय. त्यांना आंघोळ्या करायच्या होत्या प्रथमेशला वगैरे, बघूया. <laughs> आता श्रीवर्धनला मस्त झालंय ना?
हा, हे खेकडा आणि ती कोलंबी
हा, कोलबी वगैरे ते.
असंच सगळी.
असं झालंय सगळं, हा.
आम्ही असंच घोड्या वैन आणि ह्या
आणि भिजायचंय पण ओटी म्हणजे भरती नाही ना, तसं पाणी भरपूर असतं, मग त्यांना आंघोळ करायला मजा आली. पाणी आतमध्ये गेलं. आणि आता सर्व आमची मंडळी आता आंघोळीला उतरलेली आहे. हे बघा इकडे. आणि आता अक्षय, मंथन सर्व आंघोळीला चाललेत आतमध्ये समुद्रात. मावशी, भिजतेस तू? इथे पाणी.
बाबा.
जा. चल. समुद्रात पाणी आतमध्ये गेलंय, एवढं पाणी नाही भरपूर आहे. ते बघा इकडे सोनू, बबडी आणि प्रथमेश, श्रवण सर्व. हो, ते बघा आंघोळ करतात, आतमध्ये गेले. ही बघा इकडे आतमध्ये. मजा आली त्यांना. ती बघ डायरेक्ट. तरी एवढं पाणी नाही आहे. आणि संध्याकाळचा सनसेट. इकडे बघताय, पाणी भरपूर आतमध्ये आलंय. इकडे अक्षय आणि मंथन पण चाललेत पाण्यात आंघोळीला. हे बघा, सोनू वगैरे आंघोळ करतायत. हे बघा, भरपूर मजा आली प्रथमेशला आणि श्रवणला पण. त्यांना आंघोळच करायची होत्या इकडे आल्यावर, म्हणजे पाण्यात पोहायचंच होतं समुद्रात, त्यासाठी खास आले ते स्पेशल. <laughs> आणि इकडे आता अक्षय वगैरे आंघोळ करतायत, ते बघा. हे बघा, सर्व आंघोळ करतायत, भरपूर मजा आली त्यांना. ए, जास्त आत नको ना. अक्षय, ए अक्षय बाबू, ए प्रथमेश, प्रथमेश, तू नको जाऊ आतमध्ये, याला नको घेऊ आतमध्ये, त्याला नको नेऊ जास्त. ए, तुम्ही इथंच थांबा, इथंच थांबा, त्याला इकडंच राहू दे.
हा हा, बघा बा, आमचा शिवांश पण बघा बाबू, काय मजा आली त्याला पण पाण्यात पोहतोय बघा कसा. नाही भीती भीती नाही वाटत आहे त्याला पण. आज जाऊये. हा आहे तो बघ तिकडे आहे, आहे आहे इथं. हे बघा इकडे जाम मजा आली भरपूर. हा ना इकडे बघ पोहता येत. शिवांश कुठे आहे तो बघ, शिवांश पण आहे, अक्षय हे बघ, अक्षय इकडे आहे. नको जाऊ नको का.
चल गं.
हे बघा इकडे पाणी पण भरपूर आहे. नाही हाय हाय त्याला हाय ह्याला वर ह्याच्यामुळे ते मावशी ओरडते. जाऊ नको पुढे बाबू. <laughs> नाही. तर आता आम्ही पण थोडेसे पोहते पाण्यात, म्हणजे भिजते जरा आणि कॅमेरा ठेवून देते. चला. तर थोडीशी भिजते मी पण, भरपूर गरमी होते हीट. तर पाण्यात मध्ये आलेच समुद्रावर आता बीचवरती पोहते थोडीशी पाण्यात. तर आता आम्ही सर्व पोहून आलोय. हे बघा इकडे मंडळी सर्व पोहून बाहेर पडले आता आणि सर्व मस्त एकदम एन्जॉय केलं सगळ्यांनी. पोहून एन्जॉय केलं एकदम मस्त मजा आली ना? आली का नाही? ए प्रथमेश, मजा आली का नाही? <laughs> बाहेर पडत नव्हती, आता बाहेर पडलोय. आंघोळ सर्वांनी भिजलोय पूर्ण सर्व. मस्त आहे बघा, सर्व भिजलोय, आंघोळ केले, पोहून आलेत बाहेर, आताच पडलोय. मस्त मजा आली सर्वांना. काय हो नाही जिवंत आहे. बबडी बोलते मेला बसलाय बघ कसा त्याच्यावर. चाललोय आता समुद्र म्हणजे आता जरा फिरताय. कुठे? बसवा बसवा बसवा, दोघांना बसवा एकत्र. एक हा हा बघ घोडा आला बघ बाबू. उंटावर बसायला चाललीत बघूया सर्वजण. उंटावर बसायचं आहे. किती घेत? किती एकाचे? हा
हा, किती रुपये घेशील? छोट्या मुलाचे 50, मोठ्याचे 100.
<laughs> किती?
तुम्ही जा दोघी.
त्या बसतात नेहमी.
मंथन चांगला झालाय, मंथन
बाय बाय. उंटावर बसले सर्व. प्रबल, मंथन, प्रथमेश, अक्षय मामा, बाय. चल पकड पकड.
पहिल्याची घोड्यावर बसायची ना.
हाय, सगळी बसलेत बघा उंटावरती, मस्त एन्जॉय. हे बघा इकडे आलाय आमच्या सर्व आली मंडळी उंटावर बसून. हे बघा येत आहेत, आलीत रिटर्न, रिटर्न आलीत मंडळी सर्व हात करतायत ती बघ. मजा फोटोच काढते.
टेंगे टेंगे गाणं बोलतात बघ.
टेंगे टेंगे करते, टेंगे टेंगे ज्या मजा आले त्यांना, भरपूर मजा आले बघा. टेंगे टेंगे हे बघ, टेंगे टेंगे करत हात हलवत आलीत सर्व. कुठे चालले, कुठे गाडी यांच्या गाडी चालले. श्रवण आणि शिवाजी बसलाय दोघ जण बाईकवर, बाईकवर बसले दोघ जण. हे बघा आलेत बाईकवाले दोघे जण. आणि आता हा, अरे बाबा गाडीमध्येच का थांबली? या या. हे बाईकवाले दोघे जण आलेत. आता श्रवण ड्रायव्हर आहे, मगाशी शिवाजी ड्रायव्हर होता जाताना, येताना श्रवण ड्रायव्हर आहे. आणि अशी आता इच्छा पूर्ण झालेली आहे गाडीवाल्यांची, बाईकवाल्यांची इच्छा पूर्ण झालेली आहे. झाला हाऊस पूर्ण? हाऊस झाली का ना? मी नाही, मी नाही, डायरेक्ट नावावर करून घे गाडी. थांब. आता ही मोठी मंडळी बसलेली आहे या गाडीवर, सुसाट असे गेलेले आहेत, सुसाट गेलेले आहेत. सगळ्यांची हाऊस पूर्ण झाली पाहिजे ना. मोठे रायडर आलेत आणि अशी गाडी आलेली आहे यांची स्पीड. चला संपला, काढला काढलं. चला आता आम्ही चाललोय सर्व, निघालीत आता गाड्यांवर वगैरे बसून, उंटावर गाडीवर सर्व राईड्सवर बसून झालीत आणि आता निघालेत. चला घरी. हो, पुरी खायला चालले सर्व.
त्याला पाणीपुरी पाहिजे.
काय पाहिजे श्रवण? पाणीपुरी
या इकडे या, इकडे या रे.
मला हे काय काय पाहिजे म्हणतात तुला? असं प्रथमेश तुला काय पाहिजे? तुला काय रे? ए तुला शेवपुरी, शेवपुरी ना? तुला पण शेवपुरीच ना?
नाही, त्याला पाणीपुरी.
पाणीपुरी. आणि त्याला दहीपुरी पाहिजे, त्याला दहीपुरी पाहिजे.
कुणाला दही सांगा लवकर.
6 शेवपुरी आणि ह्याला दहीपुरी आणि ह्याला आम्हाला नको, ह्यांना ते सांग.
असू द्या. शेवपुरी खायला बसले सर्व.
तुला पाणी
म्हणजे माणसाला काय नको. श्रवणची काय स्पेशल आहे? पाणीपुरी आहे ना? तिखट आहे का गोड आहे? गोड का तिखट? बोलायला नाही जमत. बबलीचा रगडा आहे. मंथनचे काय दहीपुरी. सगळ्यांचे वेगवेगळे आयटम आहे. चालत प्रभात फेरी निघाली आमची. प्रभात फेरी निघाली आता चालत चालत मार्केटला. शेवपुरी खाऊन झाल्यानंतर आता चाललो घरी. रिक्षाला चाललोय. मच्छी मार्केटमध्ये बघायचं आहे जरा.
कशी ह्या एक प्लेट घेतलं?
30 रुपये.
हो.
मच्छी बघूया. मच्छी बघायला आलोय काहीतरी. बघूया मच्छी काय म्हणते ती. बोंबाड बिंबाड. मार्केट आहे अलिबाग मार्केट, मच्छी मार्केट आहे बघा इकडे बाहेर. सर्व भाज्या वगैरे भरपूर मस्त ताज्या अशा. चला. काय आहे? काय घेऊया? मावशीला मच्छी मार्केट दाखवायला आणले. बघू दे तिला. चल चल मच्छी बघू. चल चल तिकडं बघू काय आहे ते. काय नाही आहे मच्छी, सगळी उठलीत. वाजले तरी किती? बारीक आहेत. बारीक
हे दोन घे. 700 देतात दोघाचे.
नको.
हा, किती आहे ते द्या. 13 आहे.
बारीक बारीक बोंबील घेतले. बोंबील ताजे ताजे वाटतात. बोंबील घेतलेत, बघूया. मच्छी काय दुसरी महाग भरपूर आहे.